सर नमस्कार. सर्वप्रथम तर Jalna Nayakच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर संजयजी राठी आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपण या निमित्ताने एक एक मुलाखत करत आहोत की जे अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्याला टेरिफ लावलेला आहे आणि ह्या टेरिफचा सर्वात मोठा फटका हा टेक्स्टाईल इंडस्ट्री आणि स्पिनिंग मिलला बसत आहे असं एकूणच गेल्या महिन्याभरातलं चित्र हे दिसतंय. भारत अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फॅब्रिक आणि तयार कपडे हे दोन्ही पण एक्सपोर्ट करतो. तर या एक्सपोर्टवर एकूणच या ट्रम्प टेरिफचा काय परिणाम होईल यावर आपण थोडं सांगितलं तर विस्तृत बरं होईल.
अमेरिकेनं जे पन्नास टक्के टेरिफ लावलं आहे ट्रम्प प्र- प्रशासनानं, तर तो टॅरिफ पर्टिक्युलरली टेक्स्टाईल इंडस्ट्रीला खूप मोठं हे आव्हान आहे. तुम्ही म्हणताय जे स्पिनिंग मिलला खूप इफेक्ट करेल, ते तसं तसं नाही आहे. स्पिनिंग मिलचं कॉटन स्पिनिंग मिल आम्ही कॉटन यार्न बनवतो.
या
कॉटन यार्न खूप कमी एक्सपोर्ट होत आहे you एसला.
okay okay
आमचं एक्सपोर्ट कधीच यू एसला झालेलं नाही.
okay
बाकीचे चौदा कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट केलेलं आहे आपण सुद्धा Lakshmi goldsmith, पण U S cotton yarn export import करत नाही.
okay okay
अं, म्हणून स्पिनिंग मिलला पर्टिक्युलरली डायरेक्टली ते काही हॅम्पर होणार नाही. पण रेडीमेड गारमेंट आणि फॅब्रिक हा फार मोठ्या प्रमाणावर अमेरिकेला एक्सपोर्ट होतं. पर्टिक्युलरली तिरुपूर अं, आणि साऊथचे जे तीन चार सेंटर्स आहेत टेक्स्टाईलचे, तिथनं ते रेडीमेड गारमेंट, टी शर्ट्स वगैरे फार मोठ्या प्रमाणावर अमेरिकेला निर्यात होत होते. तर ह्याच्यावर खूप मोठा परिणाम बसणार आहे. सध्या इंडियन गव्हर्नमेंट फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या खूप मागं लागलेले आहे. अ, निर्मला सीतारामन आणि जयशंकर सुद्धा आणि पियुषजी गोयल हे तिघे मिळून फ्री ट्रेड ॲग्रीमेंट हे जे संकल्पना आहे, तर तिथं दोन्ही देशांच्या दरम्यान अ, एक फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झाल्यानंतर आपण त्यांचं प्रॉडक्ट आपण फ्री ड्युटी फ्री इम्पोर्ट करू शकतो, आपलं प्रॉडक्ट त्यांना ड्युटी फ्री एक्सपोर्ट होईल. तर अ, दोन्ही देशांसाठी खूप मोठं वाव मिळणार आहे. तर हे free trade agreement F T A हे युरोपियन युनियन आणि बाकीचे कंट्रीजचं झालेलं आहे, दोन तीन कंट्रीचं. अजून एक दहा बारा कंट्रीज सोबत जर ते फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झालं तर हे खूप फार मोठं माइलस्टोन ठरणार आहे पर्टिक्युलरली टेक्स्टाईल इंडस्ट्रीसाठी. तर एवढं काही घाबरून जायचं कारण नाही, कारण काय म, इंडियाचं स्वतःचं मार्केट, डोमेस्टिक मार्केट खूप मोठं आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. Seven point eight percent G D P growth झालेला आहे आता जून क्वार्टरमध्ये. हा एक खूप मोठा प्लस पॉईंट आहे इंडियासाठी. तर ह्याच्यातनं एक संधी म्हणून आपण जर बघितलं तर टेक्स्टाईलचं खूप मोठं चेन जा इंडियामध्ये आफ्टर चायना आणि बांगलादेश, India is the major country for exporting the textile. खूप मोठं वाव मिळेल याच्यातनं. जर गव्हर्नमेंटनं पूर्वी फोकस कंट्री इन्सेंटिव्ह देत होते एक्सपोर्टवर आणि फोकस प्रॉडक्ट इन्सेंटिव्ज हे दोन्ही जर सुरू केलं तर याच्यातनं खूप मोठं एक्सपोर्ट इंडियातनं होईल. फोकस कंट्री एक्सपोर्ट म्हणजे जे यू एस आणि युरोप सोडून बाकीचे जे कंट्रीज आहे तिथं जर एक्सपोर्ट केलं आहे तर त्याच्यावर पूर्वी भारत सरकार इन्सेंटिव्ह देत होती, एक्सपोर्ट इन्सेंटिव्ह.
ओके
ती संकल्पना त्यांनी बंद केली, तर ते परत सुरू करायला पाहिजे.
बंद केली. एकूणच आता जे तुम्ही सांगितलं की ट्रम्प टेरिफ हा काही आपल्याला भीतीचा भीतीचा टेरिफ नसून हा एक एक चांगली संधी आहे की जी की आपण अमेरिकेपेक्षा आणखीन अन्य राष्ट्रांमध्ये निर्यात वाढवू शकतो. आता निर्यातीचं जर प्रोत्साहन योजना तुम्ही आता सांगितली, focus country and focus product, तर ही योजना साधारणपणे दोन हजार चौदा पासून बंद झाली.
yes.
तर आता जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहेत किंवा पियुष गोयल जी आहेत, तर हे एक्सपोर्टरला एक धीर देण्यासाठी आणि एक्सपोर्टरनी ट्रम्प टेरिफला घाबरून न जाण्यासाठी ज्या काही उपाययोजना करत आहेत त्यावर तुम्ही समाधानी आहात का, का आणखी अपेक्षा काही हव्यात?
नाही बघा, आता हे टॅरिफ लावून आता फक्त चार पाच दिवसच झालेत.
हो,
त्या चार पाच दिवसात गव्हर्नमेंट डिपार्टमेंटकडनं आणि ग पियुष गोयल पर्टिक्युलरली यांच्याकडनं फार कॉमेंट्स यायला लागलेत.
येस, ओके,
ते सुद्धा आता ह्या इंडस्ट्रीसाठी काही ना काही ते स्टेप्स उठवणार आहे. इतक्या लवकर ते नाही होणार, ते एक लाँग टर्म स्टेप्स घेणार आहे.
बरोबर,
इतक्या म्हणजे सहजासहजी त्यांना सगळ्याच इंडस्ट्रीला प्रोटेक्ट करावं लागतं, पण तरीसुद्धा एक पॉझिटिव्ह इफेक्ट, पॉझिटिव्ह स्टेप्स ते पुढच्या पंधरा दिवसात घेतील असं आम्हाला वाटतं. कारण का आमच्या असोसिएशनमार्फत पण आमच्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे जे काही चाललं आहे तर त्याच्यावर फार सकारात्मक स्टेप्स गव्हर्नमेंट सरकार घेतील असं वाटतंय.
हो, सरकार निर्णय घेत आहे,
दुसरी गोष्ट हे असं आहे की आपले जे व्हॅल्यू ॲडिशन व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणावर इंडियन प्रॉडक्ट अजून व्हॅल्यू ॲडिशनमध्ये केलेले नाहीत. तुम्ही बघा, कोणत्याही शॉपिंग मॉलमध्ये बघा तुम्ही, सगळे M N C brands readymade गार्मेंटमध्ये सगळे रेडीमेड ब्रँड्स ब्रँड्स आहे.
बरोबर बरोबर,
तर ह्या ह्याच्यात काहीतरी इथले उद्योजकांनी किंवा सरकार गव्हर्नमेंटनं जर थोडंसं सपोर्ट केलं तर इथले इंडियन ब्रँडसुद्धा एम एन सी ब्रँड ठरू शकतील.
ओके,
आणि व्हॅल्यू ॲडिशनमध्ये इथल्या इंडस्ट्रीजनं जायला पाहिजे, पर्टिक्युलरली रेडीमेड गार्मेंटमध्ये ब्रँडिंग करायला पाहिजे, जे का आपण फार मागं आहोत.
बरोबर आहे,
आणि बांगलादेशसुद्धा हे युरोपियन ब्रँड्स जे काही आहे आपण शॉपिंग मॉल्समध्ये बघतो, हे सगळे युरोपियन ब्रँड्स आणि तिकडले ब्रँड्स आहे.
बरोबर आहे,
तर त्या ब्रँड्सला बांगलादेशसुद्धा फक्त जॉब वर्क करून त्यांना
देऊन टाकतो त्यांना, ओके,
सप्लाय करतो. तर जर इंडियन हे टाटाज, रिलायन्स, अंबानी हे सर्व जर उद्योग घराणे पुढं आलेत आणि मोठमोठाले ब्रँड्स उभे केलेत, इंटरनॅशनल ब्रँड्स, आणि याच्यात तेवढी शक्ती क्षमता आहे, कॅपॅसिटी आहे, तर ह्यांनी जर ब्रँड्स उभे केलेत तर ते फार दूरगामी परिणाम दिसू शकतील.
येस, बरोबर आहे, क्षमता आहे त्यांच्यामध्ये, चांगले परिणाम होऊ शकते, बरोबर आहे.
आता पण तुम्ही आता परदेशामधलं सांगितलं, भारतामधलं सांगितलं आणि सरकारच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत किंवा सरकारने तुमच्यासाठी काय केलं पाहिजे ह्यावर पण तुम्ही बोललात. आता भारतातल्या मार्केटबद्दल तुम्ही सांगितलं की भारतात एक खूप मोठं टेक्स्टाईलचं मार्केट आहे, तर एक ट्रम्प टेरिफचा परिणाम तर काही होणार नाही हे तुम्ही पण सांगतात आणि ओव्हरऑल आता एक आठच दिवस झाले लागून तो, तर भारतातल्या मार्केटमध्ये आणखी स्थिर होण्यासाठी काय आहे, तुमच्या इंडस्ट्री म्हणून काय केलं?
बघा, भारतातल्या मार्केटमध्ये आपलं कॅप्टिव्ह कन्झम्पशनच एक लोकसंख्येच्या हिशोबाने एक खूप चांगलं कन्झम्पशन आपल्या भारतात निर्माण होऊ शकतं. आणि गव्हर्नमेंटने जर सपोर्ट केला तर एक तीन चार महिन्याकरता, म्हणजे हे सगळं स्टेबल होईपर्यंत तीन चार महिने जर यांनी स्वतःचं कन्झम्पशन वाढवलं, डिफेन्स सेक्टर खूप मोठं आहे, रेल्वे सेक्टर खूप मोठं आहे, याच्यात टेक्स्टाईलची खूप मोठी डिमांड असते.
डिमांड आहे. ओके,
तर ह्यांनी जर डिमांडला ड्राईव्ह केलं, तीन चार महिने जर त्यांनी एक डिमांड हे केलं तर खूप मोठं याचे परिणाम दिसू शकतील. व्हेरियस गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स आहे, त्यांना जर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पर्चेसिंग पॉवर पर्चेसिंग वाढवा आणि त्या हिशोबाने जर पर्चेसेस केलं तर ह्याचं पण परिणाम दिसू शकतो चांगले.
वाढवा, बरोबर. आता गेल्या साधारणपणे दोन हजार सात पासून तुम्ही एक जालना जिल्ह्यातली म्हणा की लक्ष्मी कॉटस्पिनच्या माध्यमातून सर्वात एक अद्ययावत तुम्ही कंपनी स्थापन केली होती की ज्याचा रोजगार तर तुम्ही उपलब्ध करून दिलाच दिला, परंतु शेतकऱ्यांचा कच्चा माल प्रामुख्याने कापूस हा तुम्ही खरेदी करून त्यावर प्रक्रिया करता. आणि सर्वात मला तर वाटतं जालना जिल्ह्यातली पहिली कंपनी असेल की जी शेअर बाजारच्या मेन मेन स्ट्रीममध्ये National stock एक्सचेंजमध्ये जी रजिस्टर आहे, ही साधारणपणे दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीस नंतर पण तिला चांगला आहे.
National stock exchange.
तर या अँगलनी तुम्ही जी कंपनी रजिस्टर केली तर एक नॅशनल शेअर मार्केट म्हटलं की शेअर म्हटलं की आपल्याकडे थोडंसं काही त्याच्याकडे वेगळ्या अँगलनी बघितलं जातं, पण तुम्ही नोंदणी केल्यानंतरच एक कसं तुम्हाला परिणाम दिसला, लोकांचा कसा विश्वास दिसला तुमच्यावर एक थोडं?
बघा, आम्ही दोन हजार सतरामध्ये एस एम ई प्लॅटफॉर्मवर आम्ही लिस्टिंग केली होती. एस एम ईवर फार कमी ट्रेडिंग होत होती, पण नंतर आम्ही दोन हजार एकवीस ह्याच्यावर आम्ही मेन बोर्डवर शिफ्ट झालो, नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या मेन बोर्डवर.
ओके, हो. हो, बोर्डवर.
मेन बोर्डवर झाल्यानंतर आमचं पाहायचा दृष्टिकोन बदललं आहे.
ओके,
बँकिंग बँकसुद्धा आम्हाला वेगळ्या तरीकेने पाहतात आता, लिस्टेड कंपनी म्हणून.
बरोबर आहे. येस,
ठीक आहे, आता त्याच्यानंतर कोविड झाला आहे, त्याच्यानंतर आमचे ग्रुपचं सुद्धा डिवायडेशन वगैरे सगळं झालं आहे, तर ते थोडंसं दोन तीन वर्ष आमचं थोडं लॅकिंग झालं आहे.
हो हो हो, बरोबर आहे.
पण स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड लिस्टेड केल्यानंतर आमच्या टेक्स्टाईलसारखं जे कॅपिटल इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीज आहे त्यांच्या फार त्याच्याकरता फार गरजेचं आहे लिस्टिंग करून घेणं.
येस, बरोबर बरोबर आहे,
आणि इथून पुढे प्रत्येक इंडस्ट्रीजला आता लिस्टिंगशिवाय पर्याय राहणार नाही, कारण का लिस्टिंग झाल्यानंतर एकतर बँकिंग सेक्टर उघडलं आहे आणि तुम्ही पब्लिक फेस म्हणून तुम्ही एक तुमची ओळख निर्माण होते.
बरोबर आहे. बरोबर आहे. एक व्हॅल्यू ॲडिशनच आहे की हां.
आज आज आम्ही जे बसलोय तर एक एकवीसशे कंपनीज रजिस्टर्ड आहे फक्त.
हो,
तर ते एकवीसशे कंपनीच्या ब्रॅकेटमध्ये आलेलं लक्ष भारतामध्ये दोन हजार एकवीसशे कंपनी एकवीसशे कंपनीज फक्त नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर रजिस्टर्ड आहे.
क्या बात आहे. भारतामधल्या. बर रजिस्टर्ड, बरोबर आहे.
तर त्या माध्यमातून फार मोठे सोर्सेससुद्धा आमच्याकडे गॅदर होतात आणि चांगलेच परिणाम होतात याच्यावर.
त्यात तुम्ही आहे. बरोबर आहे. चांगलेच परिणाम.
आता दूरगामी परिणाम होतील, थोडंसं वेळ लागेल, पण आमचा प्रयत्न आहे याला खूप चांगलं एक वाढवायचं.
बरोबर आहे. एकूणच आता आपण दैनिक जालना नायकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सविस्तर माहिती दिली. तुमची कंपनी लिस्टेड आहे, तुम्ही व्यवस्थापकीय संचालक म्हणून तुम्ही आणि तुमचे सगळे मित्रपरिवार या लक्ष्मी कॉटस्पिनच्या माध्यमातून जालना जिल्ह्याची एक सकारात्मक ओळख आणि दर्जेदार क्वालिटी जालन्यातून पण निर्माण होऊ शकते हे तुम्ही दाखवून दिलं. भविष्यात तुमच्या लक्ष्मी कॉटस्पिन आणि तुमच्या एकूणच उद्योगाला जालना नायकच्या शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद संजयजी, तुम्हाला सुद्धा. नायक जे पेपर आता आम्ही रोज वाचतोय तर खूप तुम्ही खूप कमी वेळेत तुम्ही चांगली भरारी घेतली, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि पुढच्या कार्यकाळासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.